दे रे, दे रे, जाऊ दे, दे, बोर चालतं ना, ले, नको नको, या ना, या, या म्हणा, ना, या.
हाँ, जाऊ दे. अरे
ठोकरे जाऊ दे, झालं, जा, जा.
नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे एकोणावीस एप्रिल, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तर हा गाव पातळीचा बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला फक्त गावातले व्यापारी पाहायला भेटतील आणि काही एक दोन शेतकरी आलेले असतात मित्रांनो बैलजोडी विक्रीसाठी. जास्त काही मोठा बाजार नाही मित्रांनो, गाव पातळीचा बाजार आहे. तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेतला बाजार आहे. तर इथले प्रख्यात असे व्यापारी अजित शेठ यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवणार आहे मित्रांनो, तुम्हाला दावण वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथले जे व्यवहार होता मित्रांनो, ते व्यवहार लई मोठे मोठे लाखाचे व्यवहार होता, लाखाच्या वरती व्यवहार होता. तर तुम्हाला ते सौदे वगैरे पण दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
रूपदर्शन
घ्या.
दहा नोट द्या ना, दहा नोट शंभर आणि पाचशे नी.
फक्त रूपदर्शन म्हणजे जमते.
हा पैसा करतो ना मारला दहा नाही द्या.
हा नाही बोला.
बोला ना तुम्ही.
नाही म्हणता नाही.
मग नेमन सांगतो का मग मुळावर का सांग बदला दिवशी ना.
जोडी आहे, तुम्ही सांगा पहिला.
हा
हां, जोडीदार खाली का म्हणजे
हा सांगले
पैसा सांगते ना त्यांनी, सांगा
पंचावन्न
बदला दिवशी.
क्या करना है भाई, बोल दे कितने क्या
ऐसे खुले पंच्याऐंशी बोला उनके तीस हजार के पहले
बोलो कितना दी
तीस हजार नहीं, पैंतीस तो उन्होंने कर दिया था कल.
ऐसे चलो बोलो बोलो ना.
फिर
मग काय म्हणतात त्यांना?
बोलणं पडी ना, बोलायचं कसं कसं होता भाई,
बोला
मग
बोलणं पडी ना. आता विचारा ना पहिले.
हा, मग हा ना.
हा नवा झाल्या
आमना बी बैल लागला नाही, एकदम दानगाला बैल आहेत, मोठा मोठा मस्त बैल आहे.
जोडी काय मार्केटला बैल काय नाही.
पंच्याऐंशी दुसऱ्याला नव्वद पंच्याण्णव आहे ना, तुमच्या थोडीच आहे ना ते.
पुन्हा पंच्याऐंशी
नाही, पंचेचाळीस हजार या त्यांना काय.
बारा महिना पैसे पन्नास साठ हजार भेटेल बारा महिना पैसे.
हा, मग
चांगला दिलाय का हप्ता?
सांग ना काय काय बोल
बोला मग
बोला रे ना जो बोलता बोलता जोगी असं नाही यावन जोगी
बोल चाळीस पंचेचाळीस चाळीस.
तुम्ही बी सांगा काय सांगणार
तो तो जोगी ना ते
तिची दादा का बसर करून का ना.
तुम्ही बी सांगा, त्याने सांगा ना. नाही नाही, तुम्ही सांगा ना, त्याने सांगा.
हा मी तुम्हाला सांगा आता इथं मग
काय करणार बोल.
तू चालला करलाय बजा
आणि काय सांगा
आपण ते पैसा थोडी आबाल देणार पैसा तुला तुला देख
आगे सांगा ते मग यार का लक्ष
का हो?
नाही ते
तुम्ही सांगा ना पहिले.
होतं का
पहिले तुम्ही बोला ना हो.
पैसा यावर तुला देख नाही ते.
हो आई आता आता जावा तुम्ही.
पहिले तुम्ही बोला.
पैसा देऊ नका, चांगले हो. काय सांगा आपल्या मनावर काय
बोल.
अरे हे नोट बी देऊ नका.
आई नोट भी कर रहे.
बोला बोला
केला.
वीस सांगा वीस. अरे बोल भाऊ तू.
हाँ बैले दी सुरुवात करनी पड़ी ना,
हा.
हा.
बोला से कस काय यार रे.
इथली दूर तीन बोलू नका, वस्तू तर किती मागा. दहा वडीच वापरेन वस्तू बी पंचावन्न सांगा.
तू किती सांगत रे? नाही तूने भी गलत है ना मग मग तूने भी गलत है ना.
बोल.
कागल तर किती नांगे तीन सांगा.
हा, आणि सांगा का आणि सांगा.
यातलं माहिती आहे ना.
जोडी ते नाही सांगा बदला पंचेचाळीस हजार जोडी घ्या पडते रोकडाले.
हा.
बोला फिर बोल गए शब्द
बावन्न दे तुम्ही.
अरे बावांनी पन्नास इथला वरदान द्या होत्या.
नाही तरी व्यवहार बैल दिसून गेला ना खुल्ला
हा इथला दोन दोन हा
तीस हजार
देणार तुले
ले.
मीटर लांब.
खुल्ला खुल्ला बावन्न पंच पंचावन्न
तर अ, मित्रांनो, या जोडीचा बदल्यावर चालू आहे.
बच्चा बी दहा वडीच व्यवहार तुम्ही इथली दूर ना मागा ना.
तुम्ही पंचवीस तीस बोला. तिथे ना बैल आज तुमले वारवार बैल तिथे ना तुमले आज.
वस्तू नाही किती माग.
आमला आमला काय जायचं बैल टाकणार होते.
हा भाई एकवीस एकवीस नाही
हो केलं यार तू ज्यांना सत्तर बावन्न तीस हजार रुपये दे दे.
तीस ना तीस नाही ना ते सत्तर हजार के वैसे मागते, सत्तर के ऐसे मागते, एकाहत्तर हजार.
तीस आहे तीस साठ या जोडी घेते काय वांदे नाही. काय दादा आपलं बजेट मध्ये हिशोब मध्ये चालला तीस गाणं आहे ना अगं वाल्टीन द्या
आणि काका तुमले तर किती किंमत सांगते
मनीष
ऊपर उच्च नाही सारखं आहेत त्या.
तुमले पटास का जोडी इथला नाही का या लागीस ते नाही तुमले पटास का
काय काय पटेल त्यातले
नहीं नहीं वो कुछ बोलेंगे नहीं वो जाके दे दिया बोलेंगे नहीं वो क्या वो दे.
ही किंमत ती जोडी आहे का? आबा आता बच्चा दहा वरीस वापरतील नाव काढीन तुम्हाला असं बच्चे असं ते साल टांगरा तुझे.
तुम्ही पन्नास बावन्न सांगू राजे.
हा
नाही बरोबर सांगा.
नाही ना नाही ना तीस आणि तीस साठाच वीर आता मग तुमले पट या दांड्याला रे भाऊ आता वाटते या या.
बस बरोबर आहे. तीस ना तीस ना बसला का तीस ना बस आम्हाला
या सोडलं ना ना
हा
साडा मग कसं काय भेटू हो येई
आणि जर कमी घ्या तर मी तुमच्याकडे येतो बा. कमी घ्या सांगा आता.
कर का बोली जरा.
जमीन वाले क्या नहीं नहीं
हो तिचा पटेल
गाड़ी
तिचा पटेल नाही ना त्या.
वस्तू ना वस्तू ना पैसा नाही एकदम चांगला पैसा.
माले के बाहेर
तुम्ही सगळे लेणार माणसे नाही येतात.
देखो आता
हा लेवा की लेवा की
ये देखिए ना, इन्होंने देखिए ना.
नाही जात पडेल.
सात एक चार की दिले मोकळे बात है तू बदला करो क्या करना का उनको बैल लाने
देखो डायरेक्ट दादा
ले
मग नाही हो
एकावन्न बोला ना काका तुम्ही बोला हो. भाऊ ते
बोला तो बोलना ना बोलना ही शब्द
नाही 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 चार जाऊ भाई तुम जाऊ थंडी लाग बरोबर.
काय तुम्हाला आपला ज्याला संबंध आहे ना ते भावना त्याला संबंध आहे त्यामुळे कमी बोलताय ना भाऊ. असं नाही
हा ना
खल्ली दिला ना आधी आता खल्ली
यातलं कडे की बोला मना कडे नका सांगा असं.
काय तो शब्द बोल भी देता तू
कितला
ना ना
मैं तीस हजार सांग दिले काय करणार यानावर बोल मग
क्या बी सिटी नका सांगा नाना वस्तू ना पैसा द्या ना मग कमी मा बी
मग ती तीस तीस हा आम्हाला ना तीस हजार आम्हाला
जा ऊपर घालता जान दे
दुसरा लेतच का मग नाही तू सांगितलं हा कपला जोडा असं काम करतो काम काम करतो ते.
तो
हो माय घर.
तर मित्रांनो, या जोडीचा बदल्यावर व्यवहार चालू आहे. वरून तीस हजार केलेले आहे शेतकरीने.
नाना
काय बोलाय
लेना नाही येत नाना माणूस आई फक्त माणसाची किंमत आहे, पैशाची किंमत नाही राहिली.
दादा एक बात जाऊ या मांजे दाडे वस्तू चांगली आहे, वस्तू ना पैसा लिहिल्या.
हा माणूस असं लिहिलं तुम्ही तुमला माहिती नाही या संबंध लागेल.
हा ले जाऊ त्याला बांधा.
हा
मग बोल. ती झाला त्या काय बोला निम्म करले एकावन्न सांगा.
नाही काउन बोला मैंने
आम्ही सांगणार त्यांनी मागा त्यांनी माग मग काय सांगितलं
ती तीस हजार सांगा घेत ना.
अरे अजित तू पन्नास काय सांग, चाळीस सुद्धा देवात नाही त्या. हा नाही देवा त्या चाळीस हजार आमना वही गाडी बोल लय नाही आणि माझं लावूया आता कडा ना आठ दगडा हो हे त्याने
हा, ती तीस हजार सांगा घेत तेच ना मग.
नाही मोठे
आता आता
मायने पान मार
म्हणतील पाच रुपया देवाला
वाटून जरा आता करणार.
आठ दगडा ना हो तुमले जर
यावर नाही. हा पाच
अरे त्या त्या बी बैले मोठला बैलेत ना बाहेर बैले ते.
नाही ना नाना नाही ना तुमना अपमान होता का?
त्या सुद्धा घे.
तुम्ही तुम्हाला हातोडी कितला पहिले दिले चलो भाऊ तुमना अपमान होता नाही ना मग
खानदार आहे
बैल बी भारी आहेत आमना आमना बी बैल जोडी देणी ना,
तुम्ही लिजात मग कलबत्ता या नाही
हो भाई जाने.
जोडी बी देणी जोडी.
ना नाही ना
काय बाळांना दोन दो फरक
नाही रे दोन हजार दोन हजार काय जरा ना
नाही ना. अरे आमचा यार का अपमान होता.
जय.
नाही हो
अरे जय दे
तू काय बोला ठोकतो ठोक दे.
आज बस बस बस.
जय दे जय दे
नाही होणार
नाही नाही बरोबर.
दे रे जय दे दे बोर साधन ना दे नको नको या ना या या ना ना या ठोकरे जय दे झाला जय दे आज आज एक दिन जय दे.
जाऊ दे. अरे
तर मित्रांनो, बदल्यावर व्यवहार झालेला आहे. वरून बत्तीस हजार दिलेले आहे शेतकरीने.
या नाना या वर. अरे दादू हा या
नाही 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 चालेल. चला आता अरे अरे आबा आता
डॉक्टरने लिहा डॉक्टरने लिहा
आता
रुमाल काढा ना हो, बेना जिंकू द्या ना हो.
येणार आवर बोला ना. हा दिगू देणार काय वांदा नाही. हात ठेवणार
पंचवीसला दिलेला का शेडा? बरं. तर मित्रांनो, पंचवीस हजार सौदा झालेला आहे या गोऱ्याचा. गर्दी वगैरे बघू शकता मित्रांनो अजित शेठ यांच्या दावणीवर.
तर मित्रांनो आज अजित शेठ यांच्या दावणीला दहा बारा जोड्या दहा बारा जोड्या विक्रीला आहे मित्रांनो. तर जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे अजित शेठने. अजित अजित शेठकडं मित्रांनो तुम्हाला एक रुपयावरती बैल भेटणार आहे. अगोदर जोड हाकलून बघा मित्रांनो, जोड पटली तर ठेवा, त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आहे. या सर्व जोडींची खरेदी मित्रांनो एम पी राजपूरकडची खरेदी, जवळजवळ एम पी साईजची खरेदी मित्रांनो सर्व जोडींची. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर अजित शेठ यांच्या दावणीला नक्की भेट द्या मित्रांनो. जर दूरचे शेतकरी असतील मित्रांनो तर जास्त करून कॉलवरती काही किमती वगैरे विचारू नका तुम्ही, डायरेक्ट इथं दावणीला या मित्रांनो. चोवीस तास बैल त्यांच्या इथंच असतात, कधी आली तरी तुम्हाला इथं जोड्या पाहायला भेटतील. इथं काही बाजाराची अट नाही मित्रांनो, बाजार जरी नसला तरी यांच्या जोड्या इथंच असतात दावणीवरती, त्यांची नेहमीची दावण आहे.
काय म्हणतो मला काय काय होतं काय होतं ते म्हणतो आता मला ते लोक काय मारे नाही काय तरी भैया ना. ते म्हणतात नाही तुम्हाला तुम्हाला वाटलं आज भाऊ. काका
तर मित्रांनो आज अजित शेठ यांच्या दावणीवर दहा बारा तेरा जोड्या तुम्हाला प्रत्येक जोड दाखवलेली. तर कसं आहे व्हिडिओमध्ये प्रत्येक जोडची किंमत वगैरे सांगता येत नाही मित्रांनो, जोड्या जास्त असल्या कारणाने. तर अजित शेठ यांच्या दावणीवर बघू शकता तुम्ही शेतकऱ्यांची गर्दी जोडी घेण्यासाठी. नेहमी त्यांच्या दावणीवर मित्रांनो दर आठवड्याला एवढे शेतकरी आलेले असतात, याच्यापेक्षा जास्त गर्दी असते मित्रांनो, जोडे पाहण्यासाठी काही घेण्यासाठी आलेले असतात.
तर अजित शेटकडे तुम्हाला खात्रीशीर गॅरंटीच्या जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. आणि त्यांचं इथं असं आहे, जर तुमच्याकडं पैसे जरी नसले तरी जोडी घेऊन जा, अगोदर हाकलून बघा, जोडी पटली तर व्यवहार करा मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.